कोणत्याही सरकारी कार्यालयात गेल्यावर पहिल्याच फेरीत अनेकदा काम होत नाही. त्यासाठी वारंवार फेऱ्या माराव्या लागतात. त्यामुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतो आणि वेळही वाया जातो. नागरिकांच्या वेळेचे महत्त्व लक्षात घेऊन पिंपरी चिंचवड महापालिकेने शहरातील नागरिकांना त्यांच्या पालिकेतील कामासंदर्भातील माहिती एसएमएसद्वारे मोबाईलवर देण्याचा निर्णय घेतला आहे. ही ऑनलाईन सोय उपलब्ध करून देण्यासाठी महापालिकेमार्फत ठेकेदाराला 16,20,000 रुपये देण्यात येणार आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या विविध विभागाकडील 40 ते 45 प्रकारच्या सेवा ऑनलाईन पद्धतीने करण्यात आल्या आहेत. यामध्ये नागरी वस्ती विकास योजना, नगर रचना विभाग, महापालिका क्रीडांगण बुकिंग, मालमत्ता कर विभाग, एलबीटी विभाग, महापालिका रुग्णालये, बांधकाम परवानगी आदी विभागातील अनेक सेवा पुरवल्या जातात. अशा कामांसाठी नागरिक अर्ज करतात. आपले काम पूर्ण होत आले की नाही याची माहिती घेण्यासाठी नागरिकांना प्रत्येक वेळी महापालिका कार्यालयात यावे लागते. यामध्ये त्यांचा नाहक वेळेचा अपव्यय होतो. ही बाब लक्षात घेऊन महापालिकेने अशा कामांसाठी नागरिकांना महापालिका कार्यालयात न येता या कामासंबंधीची माहिती त्यांना एसएमएसद्वारे पुरवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार नागरिकांना त्यांच्या कामाची माहिती देण्यासाठी महापालिकेच्या माहिती तंत्रज्ञान विभागामार्फत 1 कोटी एसएमएस पॅक खरेदीसाठी ऑनलाईन निविदा दरपत्रक मागवण्यात आले. त्यामध्ये 3 निविदा धारकांनी दरपत्रक सादर केले. त्यापैकी चिंचवड येथील टेक9 सर्व्हिसेस यांनी 16,20,000 हा लघुत्तम दर सादर केला. महापालिका मुख्य लेखापरीक्षक पद्मश्री तळदेकर आणि अतिरिक्त आयुक्त अच्युत हांगे यांनी हे दर स्वीकृत केले आहेत.